करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला नमन करतो. भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, खेमा नाईक रगतवान, नाग्या कातकरी, तंट्या भिल, होनाजी केंगले, सत्तू मराडे आणि सर्वच महामानवांना अभिवादन करतो. आज महादेव कोळी चौथरा दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या साक्षीने जे सोळाशे आदिवासी महादेव कोळी समाजाचे व्यक्ती स्वराज्याच्या लढाईमध्ये त्यांची कत्तल झाली आणि त्यांचा चौथरा हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्याच्या वरती उभा केलेला आहे, त्या पवित्र स्मृतीस मी विनम्रपणे जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आणि आदिवासी समाजाचा लोकप्रतिनिधी या नात्याने विनम्र मी अभिवादन करतो. आत्ताच मी नुकतंच दाभाडे साहेबांचं मनोगत ऐकत होतो. उशीर बराच झालाय, मी अधिकचं बोलणार नाही, पण जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आदिवासी समाजाच्या प्रती असलेला आपण आजपर्यंत केलेलं काम, पुढे करत असलेलं काम, त्याचा उल्लेख मी केलेला आहे. मी निश्चित प्रकारे त्यांनी जे भावना मांडल्या त्या भावनेशी मी सहमत आहे. मी जेव्हा जेव्हा माझा विधानसभेचं मनोगत तुम्ही ऐका, प्रत्येक विधानसभेच्या भाषणाच्या वेळेस तळपडे साहेब एक तरी कुठला ना कुठला आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनाचा मुद्दा मी तिथं मांडलेला आहे. मग आमच्या समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असतील, समाजाच्या जो डोंगर दऱ्यामध्ये राहतो त्याच्या पाण्याच्या संदर्भात असतील, बोगस आदिवासीच्या संदर्भात असतील, अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून असतील, किंवा आरक्षणाचं वादळ जेव्हा सभागृहात उठायचं तेव्हा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने केलेला जो सर्वे आहे त्याचा जो काय अहवाल असेल तो पहिला सभागृहात चर्चा करा, मग बाकीची आपण चर्चा करू. या गोष्टी ठामपणे मी तिथं मांडलेल्या आहेत. ठीक आहे, मी जन्माला जरी तिकडं आलो असलो तरी मी अंगाने तसा आदिवासीच आहे. मी समाजाच्या कुठल्याही गोष्टीसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी जो जो माझा समाज मला इथं सांगितलेला आहे, मी ठामपणाने मग सी पी आय एमचं व्यासपीठ असू, किसान सभेचा असू, आदिवासी समाजाच्या समन्वय समितीचा आज त्यांनी जे केलं त्याचा असू, बिरसा ब्रिगेडचा असू, पवार साहेब असू, अजितदादा असू, नाही तर कोणीही असू, त्यांच्या समोर ठामपणे आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच सगळे भाषणं धूमधडाक्यात मी मांडलेले आहे. एकदा तर धनगर समाजाच्या आरक्षणाला माझा हा ठामपणे विरोध आहे आणि जो कोणी असा प्रयत्न करत असेल त्याच्या विरोधात अतुल बेनके उभा राहील. जेव्हा मी मांडलं पवार साहेबांच्या समोर तेव्हा मला राज्यातून अनेक फोन आले. साहेबांना विचारणा केली, सुप्रियाताईंना केली, दादांना केली की तुमचा आमदार असं असं म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे असं याच्यावर. तेव्हा त्यांनाही बोलता आलं नाही. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ज्या काय गोष्टी तुम्ही इथं भावना मांडल्या की जेणेकरून प्यासा क्षेत्र, आदिवासी जमिनाच्या अधिग्रहणाच्या बाबतीत राज्यपालांना काढलेलं नोटिफिकेशन, ही मला माहिती पहिल्यांदाच मिळाली. माझ्या माहितीनुसार स्पेसिफिक कुठल्या विकास कामाच्या अधिग्रहणासाठी त्यांनी नोटीस काढली होती, पण सगळ्या याच्यासाठी जर काढली असेल तर निश्चित प्रकारे त्याला हा विरोध करणं गरजेचंच आहे. आणि हे मला तरी आणि आमच्या आदिवासी बांधवांना तरी मान्य नाही आणि त्याच्यासाठी अतुल बेनके कायम तुमच्याबरोबरच राहील. दुसरी जी तुम्ही इथं भावना व्यक्त केली, इथं तर आता उशीर झाल्यामुळे थोडंच आहे, तेव्हा तर दोन तीन हजार आदिवासी समाजाचे बांधव होते. मी त्यांच्यासमोर हेच सांगितलं की ठीक आहे, प्रत्येक समाजाला असं वाटतं की त्यांचा विचाराचा किंवा त्यांच्या समाजाचा लोकप्रतिनिधी राहावा. म्हणजे तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण तुमची जी एकजूट आहे की तुमचा जो एकोपा आहे हा अशा पद्धतीने राहिला तर अतुल बेनके तरी काय करणार, करू शकतो काय? असं नाही. तुमच्या एकपणा, एकजुटपणा, तुमच्यातल्या ह्या गोष्टी ह्या जर पुढं राहिल्या नाही तर अशा समाजाचा पिळवणूक आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे, हे पण मी जाहीरपणे मी सांगतो. राहिला विषय आदिवासी बजेटचा, अजितदादा अर्थमंत्री झाल्यानंतर मागचं आणि आत्ताच्या बजेटमध्ये.